विद्यार्थी मित्रांनो, मागच्या तासाला आपण आत्मनेपदीया यामधील सुभाषित क्रमांक एक, दोन, तीन आणि चार चार सुभाषितांचा अर्थ व स्वाध्याय आपण सोडवलेला आहे. आजच्या तासाला आपण सुभाषित क्रमांक पाच, सहा, सात, आठ या सुभाषितांचा अर्थ व स्वाध्याय आज आपण पाहणार आहोत. प्रथमतः आपण या चारही सुभाषितांचं वाचन पठण करूया. पान नंबर बेचाळीस. माझ्या सोबत आपणही काय करायचं आहे, हे सुभाषित म्हणायचं आहे. पहा. लोभाविष्टो नरो वित्तं वीक्षते न तु संकटं दुग्धं पश्यति मार्जारो न तथा लगुडाहतिम्. अपारे काव्ये संसारे कविरेकः प्रजापति यथास्मै रोचते विश्वं तथा वै परिवर्तते. वनस्पतेरपक्वानि फलानि प्रचिनोति यः विन्दते न रसं तेभ्य बीजं चापि विनश्यति. न देवो वर्तते काष्ठे न पाषाणे न मृण्मये भावे हि विद्यते देवः तस्मात् भावो हि कारणम्. ही सुभाषितं आपणाला पाठ करायची आहेत, त्यामुळं आपण चालीवर गुणगुणणं हे आवश्यकच आहे. पहा, पाचव्या सुभाषितांमध्ये सुभाषितकारांनी काय सांगितलेलं आहे? लोभाविष्टो नरो वित्तम. लोभी माणूस, नरह म्हणजे माणूस, नरह. लोभाविष्टो नरो वित्तम, लोभी माणूस. वित्त म्हणजे काय? पैसा. लोभाविष्टो नरो वित्तम वीक्षते नतु संकटम. वीक्षते या सुभाषितांमधील हे काय आहे? आत्मनेपदी क्रियापद आहे. लोभा वीक्षते म्हणजे पाहतो, लोभाविष्टो नरो वित्तम वीक्षते न तु संकटम. लोभामुळे माणूस फक्त काय करतो? पैसा पाहतो, संपत्ती पाहतो, पण त्यामुळे येणारे संकट पाहत नाही. आता जेव्हा चोर चोरी करायला जातो त्याला त्याच्या समोर त्या तिजोरीमध्ये असणारा त्याला पैसा, धनसंपत्ती सगळं ऐवज दिसत असतं. पण ही जर चोरी केली तर आपणाला होणारी जी शिक्षा आहे हे त्यावेळेला त्याच्या लक्षात येत नाही. मग हे सगळं का होतं? तर लोभामुळे. लोभाविष्टो नरो वित्तम वीक्षते न तु संकटम. लोभामुळे माणूस पैसा पाहतो पण त्यानंतर येणारं ते संकट पाहत नाही. याच्यासाठी सुंदर उदाहरण काय दिलेलं आहे पहा. दुग्धम पश्यति मार्जारो. मार्जारह म्हणजे मांजर आणि याला समानार्थी शब्द आहे बिडालह. पहा काय म्हटलेलं आहे, दुग्धम पश्यति मार्जारो. पश्यति पाहतो, दुग्धम दूध, मार्जारह मांजर. दुपारच्या वेळेला घरामध्ये सगळी झोपले की मांजर काय करतं, दुधाचं पातेलं पाहतं. पण पुढं काय म्हटलेलं आहे, न तथा लगुडा हतीम. लगुडा म्हणजे काठी आणि हतीम म्हणजे मार. म्हणजे मांजराच्या समोर ते फक्त दुधाचं पातेलं दिसतं, पण नंतर मिळणारा काठीचा मार त्याच्या लक्षात येत नाही. म्हणजे किती सुंदर वर्णन केलेलं आहे पहा. घी देखा बडगा नाही म्हणतात का नाही, हिंदीमध्ये एक म्हण आहे बघा, घी देखा बडगा नाही. दिसलं त्याला काय पातेलं दिसलं दुधाचं, पण नंतर मालकिनीचा मार बसणार आहे हे त्याला दिसलं नाही. म्हणजे लोभामुळे माणूस आज काय काय करतो आणि त्यावेळेला ते काम करत असताना नंतर होणारी शिक्षा त्याला त्यावेळेला आठवत नाही. म्हणून आपण कोणत्याही गोष्टीचा लोभ करायचा नाही. आता पुढं पहा, अपारे काव्य संसारे कवीरे कह प्रजापती यथास्मै रोचते विश्वम तथा वै परिवर्तते. आत्मनेपदी क्रियापद कोणतं आहे इथं? परिवर्तते. परिवर्तन करणे म्हणजे बदल करणे. अपारे काव्य संसारे, अपारे म्हणजे अमर्यादित अशा काव्यरूपी संसारामध्ये कवीचा संसार कुठं आहे? त्या काव्यामध्ये आहे. सुभाषितकार काय म्हणतो? अपारे काव्य संसारे कविरेकः कविही एकः. बघा विग्रह काय होतो? कविही एकः, कविही एकः प्रजापती. एवढ्या काव्यरूपी अशा मोठ्या संसारामध्ये कवी हा एकटाच प्रजापती म्हणजे ब्रह्मदेव. कोण आहे तो? ब्रह्मदेव आहे. तर का असं म्हटलेलं आहे? ब्रह्मदेव कुणाला म्हणतो आपण? हा सृष्टी निर्माण केलेला ब्रह्मदेव म्हणजे किती मोठा मान आहे. तशा या काव्यरूपी संसारामध्ये कोण ब्रह्मदेव आहे? कवी हा एकटाच, कवी ही एकह प्रजापती, हा एकटा कवीच काय आहे? ब्रह्मदेव आहे. आणि याचं कारण सुभाषितकार काय सांगतो बघा, यथास्मै रोचते विश्वम. यथा अस्मै विग्रह काय होतो? यथा अस्मै म्हणजे त्याला पाहिजे तसा तो बदल करू शकतो. सृष्टी निर्माण करणारा जसा ब्रह्मदेव त्याला जसं हवं तसं बदल करतो, त्याप्रमाणे या काव्यरूपी संसारामधला ब्रह्मदेव कोण आहे? तर कवी. का म्हटलेलं आहे? तर यथास्मै रोचते. आणखी एक ह्याच्यामध्ये आत्मनेपदी क्रियापद कोणतं आलं पहा, रोचते. रोचते म्हणजे आवडते. यथास्मै रोचते, ज्याप्रमाणे त्याला आवडते त्याप्रमाणे तो काय करू शकतो? आपल्या काव्यामध्ये बदल घडवू शकतो. यथास्मै रोचते विश्वम तथा वै परिवर्तते. त्याला जसं हवं तसं तो लेखन करून या विश्वामध्ये काय करू शकतो? बदल घडवू शकतो. पहा पुढचं सुभाषित. वनस्पतेरपक्वानि फलानि प्रचिनोति यः विन्दते न रसं तेभ्य बीजं चापि विनश्यति. बघा, वनस्पते हे अपक्वानी, वनस्पतेः अपक्वानी म्हणजे न पिकलेली, फलानी प्रचिनोतीय, प्रच, हे प्रचिनोती म्हणजे गोळा करतो, प्रचिनोती गोळा करतो. काय काय म्हटलेलं आहे पहा, शब्दांचा अर्थ समजला की आपणाला काय करता येतं, म्हणजे सुभाषितांचा अर्थ लिहिता येतो. प्रचिनोती म्हणजे गोळा करतो. काय गोळा करतो? यह म्हणजे जो, यह जो, जो गोळा करतो काय? वनस्पते हे अपक्वानी फलानी, जो वनस्पतीची अपक्व म्हणजे न पिकलेली कच्ची फळे गोळा करतो. पहा लक्षात येतं का? वनस्पते वनस्पतेर पक्वानी फलानी प्रचिनोती यह, जो वनस्पतीची न पिकलेली म्हणजे कच्ची फळे गोळा करतो, जो झाडांची कच्ची फळे गोळा करतो, विंदते न रसम तेभ्य. इथं आत्मनेपदी क्रियापद कोणता आहे? विंदते. विंदते म्हणजे मिळणे आणि न विंदते म्हणजे मिळत नाही. पहा काय म्हटलेलं आहे, विंदते न रसम तेभ्य, त्याच्यातून त्याला काय मिळत नाही? रस मिळत नाही. आणखी काय? बीजम चापी विनश्यती. चापी विग्रह सांगा, च अधिक अपी. काय म्हटलेलं आहे? विंदतेन रसम तेभ्य बीजम चापी विनश्यती. आता मला सांगा, एखादा झाडाला आता समजा डाळिंब लागलेला आहे पण ते अजून पिकलेलं नाहीये आणि तुम्ही तोडून आणलात, त्याचा रस निघेल का? नाही. त्याची फळं तरी, त्याच्या बिया तरी उपयोगाला येतील का तुमच्या? नाही. म्हणून इथं सुभाषितकार काय म्हणतो, वनस्पते हे अपक्वानी फलानी प्रचिनोती यह, जो वनस्पतीची अपक्व फळे गोळा करतो, तोडतो, त्यापासून त्याला विंदतेन रसम तेभ्य रसही मिळत नाही आणि त्याच्या बीचा सुद्धा उपयोग होत नाही. म्हणजे बी सुद्धा काय होते? नष्ट होते.
आता बिया आपण सीताफळाच्या बिया पेरल्या की झाड उगवतं, पण कच्चं सीताफळ तोडलं तर त्यातून तो गाभा मिळणार आहे का खायला? नाही. आणि त्याच्या बियासुद्धा उपयोगाला येणार आहेत का? नाही. म्हणून वनस्पतीची कच्ची फळे आपण तोडायची नाही. बघा आता शेवटचं सुभाषित, न देवो वर्तते काष्ठे न पाषाणे न मृण्मये भावे हि विद्यते देवः तस्मात् भावो हि कारणम. बघा म्हणजे देवाचं अस्तित्व कोटा कोठे आहे ते इथं सांगितलेलं आहे. आता यामध्ये आत्मनेपदी क्रियापद कोणते आहेत पहा, कोणती? वर्तते आणि विद्यते. प्रत्येक सुभाषितांमध्ये आत्मनेपदी क्रियापद ओळखा असं काय केलेलं आहे, प्रश्न विचारलेला आहे. आणि भाषाभ्यास सोडवताना मुलांनो भाषाभ्यास मधलीच प्रश्न आपल्याला परीक्षेला येतात, त्यामुळे भाषाभ्यास इतकं काळजीपूर्वक सोडवायचा आहे. त्यातलं ऱ्हस्व दीर्घ किंवा शुद्धता एकेका शब्दामध्ये उत्तर लिहिला तर एक मार्क मिळवून आपल्याला देणारा तो प्रश्न असतो. त्यामुळं व्यवस्थितपणे भाषाभ्यास सुद्धा आपण लक्षात घ्यायचं आहे. आता या शेवटच्या सुभाषितांमध्ये सुभाषितकार काय म्हणतो, न देव वर्तते काष्टे. काष्टे म्हणजे लाकूड. न देवः, न म्हणजे नाही, कोठे नाही देव? काष्टे म्हणजे लाकडात. देव लाकडात नाही. न पाषाणे, पाषाण, पाषाण म्हणजे दगड, दगडात सुद्धा नाही. आणि काय सांगितलेलं आहे, न मृण्मये. मृण्मय, मृण्मय म्हणजे मृण्मय माती. बघा देव कोठे कोठे नाही, देव लाकडात नाही, देव दगडात नाही, देव मातीत नाही. मग कोठे आहे? बघा आपण जुन्या आठवीला एक प्रार्थना होती, सर्वात्मका शिवसुंदरा स्वीकारया अभिवादना, तिमिरातुनी तेजाकडे प्रभू आमुच्याने जीवना, चोहीकडे रूपे तुझी जाणीत वही माझ्या मना. बघा, तर देव कोठे कोठे आहे? चोहीकडे आहे. इथं सुद्धा सुभाषितकार काय म्हणतो? देव लाकडात नाही, देव दगडात नाही किंवा देव मातीत सुद्धा नाही. मग कुठं आहे? भावेही विद्यते, भावेही विद्यते. मनात कोण आहे? देव आहे. तर देव मनातील भावामध्ये, मनातील भक्तीमध्ये देव आहे. दगडाच्या मूर्तीची पूजा केली म्हणजे तिथं देव नाही. त्या दगडाच्या मूर्तीसमोर तुम्ही भरपूर नेऊन घातलात तर तिथं देव खाणार आहे का? नाही. पण जो भुकेलेला याचक भिकारी जर दारात उभा असेल आणि त्याला जर तुम्ही पोटभर खायला घातलात तर त्या भिकाऱ्यामध्ये देव आहे. देव इथं तिथं कुठंही नसून कुठं आहे? तो माणसात आहे. म्हणून काय म्हटलेलं आहे? भावेही विद्यते देव. हो, देव हा मनातील भावामध्ये आहे, आपल्या मनात आहे. तस्मात् भावो हि कारणम. म्हणून जर देवाला प्रसन्न करायचं असेल तर देवाला प्रसन्न करण्यासाठी भाव भक्ती हेच काय आहे? साधन आहे. मनातील भक्ती हीच खरी साधना आहे. पहा, अशा पद्धतीनं आपण ह्या चार सुभाषितांचा अर्थ पाहिलेला आहे. आता आपण सुभाषित क्रमांक पाच, सहा, सात आणि आठ याच्यावरचा स्वाध्याय सोडवायचा आहे. पहा, सुभाषित क्रमांक पाच, श्लोक क्रमांक पाच, पान नंबर त्रेचाळीस. आता सहजपणे तुम्हाला हा स्वाध्याय सोडवता येईल. काय म्हटलेलं आहे पहा, मंजुषायाः आधारेण स्तंभपूर्णं कुरुत. मंजुषायाः म्हणजे कंसात शब्द दिलेले आहेत आणि त्या शब्दाच्या आधाराने आपण ती चौकट काय करायची आहे? पूर्ण करायची आहे. पुस्तकात लक्ष द्या. पहा, चौकटीमध्ये काय दिलेलं आहे? वरच्या कॉलममध्ये वीक्षते आणि न वीक्षते, म्हणजे पाहतो आणि पाहत नाही. आणि उभ्या कॉलममध्ये कोणती उदाहरणं दिलेली आहेत? नरह मार्जारह. आता नरह म्हणजे माणूस काय पाहतो आणि काय पाहत नाही, आणि मांजर काय पाहते आणि काय पाहत नाही. सांगा बघूया, पटपट तुम्हाला लक्षात यायला पाहिजे. आता नरह वित्तम वीक्षते, किम न वीक्षते?
संकटम न वीक्षते. मार्जारः किम वीक्षते? काय पाहते? दुग्धम वीक्षते. लगुडा हतीम न वीक्षते. बघा इथे कंसातच उत्तर दिलेलं आहे, तेच आपण शोधायचं आहे आणि लिहायचं आहे. आणि प्रश्नांची उत्तरं सोडवत असताना आपणाला काय येणं गरजेचं आहे, त्या सुभाषिताचा अर्थ कळणं महत्त्वाचं आहे. आता पुढचा प्रश्न पहा. नरस्य विशेषणम किम? माणसाला कोणतं विशेषण लावलेलं आहे? लोभाविष्टो. कोणतं? लोभाविष्टो. आता पुढचा प्रश्न पहा. समानार्थक शब्दान लिखत, म्हणजे समानार्थी शब्द लिहा. विद्यार्थी मित्रांनो, परीक्षेला या प्रश्नाचं उत्तर सोडवत असताना काय लक्षात घ्यायचं, तर समानार्थी शब्द जर आपण लिहिणार असतो तर तिथं बरोबर चिन्ह द्यायचं. कोणतं चिन्ह? बरोबर. आणि विरुद्धार्थी लिहिणार असेल तर गुणिले चिन्ह. आता पहिला शब्द काय आहे? नरह. मग लिहिताना, उत्तर लिहिताना कसं लिहिणार? नरह, याला समानार्थी शब्द काय आहे? मनुष्यः किंवा मनुजः. बरोबर. दुसरा बघा, वित्तम. वित्तम धनम. वित्तम धनम. वीक्षते. वीक्षते पश्यते. बरोबर, वीक्षते पश्यते. संकटम. संकटम विघ्नम. संकटम विघ्नम. दुग्धम क्षीरम. दुग्धम क्षीरम. मार्जारः, मगाशी सांगितलेलं आहे, सांगा पाहूया आता. मार्जारः बिडालः. पुढचा शब्द आहे लगुडः. लगुड म्हणजे काय? काठी. मग संस्कृत शब्द काय येणार त्याला? काष्टम. काय येणार? काष्टम. आहतीही म्हणजे मार देणे. समानार्थी शब्द सांगा. प्रहारः. काय ते? प्रहारः. आलं लक्षात? आता श्लोक क्रमांक सहा. एक वाक्येन उत्तरत, म्हणजे एका वाक्यात उत्तर लिहा.
आता सहाव्या सुभाषिताकडे आपण वळायचं आहे. हा, सहावं सुभाषित कोणतं आहे? अपारे काव्य संसारे. पहा आता श्लोके क्रियापदे के के म्हटलेलं आहे म्हणजे कोण कोणते आहेत? हा सांगा. रोचते आणि परिवर्तते. छान. अपारे काव्य संसारे कह प्रजापती, कह म्हणजे कोण? पूर्ण वाक्यम उत्तरम वदत. अपारे काव्य संसारे कविः प्रजापतिः अस्ति. छान. आता याच्यावर दोनच प्रश्न दिलेले आहेत. श्लोक क्रमांक सात, वनस्पतेर पक्वानी. पहा, विशेषणम लिखत. आता इथं सुभाषितांमध्ये इथं शब्द काय दिलेला आहे? फलानी. कसली फळं सांगितलेली आहेत? विशेषण म्हणजे काय? आपण मराठीतून पण शिकलेलो आहे, नामाबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दाला काय म्हणायचं? विशेषण. आता इथं फलानी कसली फळं सांगितलेली आहेत पहा. वनस्पते अपक्वानी म्हणजे विशेषण काय येणार इथं? अपक्वानी. उत्तर काय आलं? अपक्वानी फलानी. प्रश्न दुसरा पहा, सुभाषिते आत्मनेपदी क्रियापदम किम? कोणता आहे? विंदते. छान. तिसरा प्रश्न आहे, सत्यम वा असत्यम लिखत. मनुजः अपक्वेभ्य फलेभ्य रसम विंदते. अर्थ कळला का पहा. अर्थ कळला तर आपल्याला उत्तर बरोबर लिहिता येणार आहे. मनुष्य कच्च्या फळापासून रस मिळवतो आहे, बरोबर नाही. उत्तर काय येणार मग? असत्यम. पुढचा बघा प्रश्न, अपक्व फलानी चित्वा बीजस्य विनाशः भवति. अपरिपक्व कच्च्या फळां फळांमुळे तोडल्यामुळे बीज नष्ट होतात, बरोबर आहे ना? आहे. मग काय उत्तर लिहिणार? सत्यम. आता श्लोक क्रमांक आठ पहा. देवः कुत्र वर्तते? देव कोठे आहे? उत्तर सांगा. देवः भावे वर्तते. देव कोठे आहे? मनात आहे.
पुढं पहा, आता इथं हा जो प्रश्न आहे थोडासा म्हणजे अमरकोश शेवटी आपले जे आहेत की नाही श्लोक, म्हणजे अनेक समानार्थी शब्द एका शब्दाला दिलेले आहेत त्याच्यावर आधारित आहे. आता इथं देवह, देवहला समानार्थी शब्दांचा अमरकोशांमधील ओळी लिहायची. मग आता बघा पाठीमागं आपल्या पाठ्यपुस्तकामध्ये अमरकोश म्हणून दिलेला आहे, त्यामध्ये ही सुभाषितं आहेत ती आपण काय करायचे त्या उत्तरामध्ये लिहायचे. आता इथं देवहचं अमरा निर्जरा देवा विवेदाहा विदेदा सुराहा. आता पाषाणः अश्माद्रावा शिलाखंडः पाषाण प्रस्तरो फलाहा. आणि काष्टमचं राहिलं बघा, काष्टम काष्टम दारुहू, म्हणजे हे अमरकोशातील ओळी या प्रश्नांच्या उत्तरामध्ये लिहायच्या आहेत. आता तिसरा जो प्रश्न आहे जालरेखाचित्रम पूरयत, म्हणजे कृतीयुक्त तो प्रश्न आहे. आता इथं आपण कृती काढून घेऊनच काय करायचं आहे, या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. किती सोपा प्रश्न आहे बघा. अशी प्रश्न परीक्षेला दोन मार्कासाठी सुद्धा विचारली जातात. म्हणजे आपणाला सुभाषित पाठ असेल तर किती सोपा मार्ग आहे गुण मिळवण्याचा. पहा आता मध्ये काय दिलेलं आहे, देवः वर्तते म्हणजे देव आहे. आता कोठे कोठे आहे तर पुन्हा काय केलेलं आहे, ही कृती दिलेली आहे. आणि पहा पुस्तकामध्ये निरीक्षण करा, न न न म्हणजे नाही तिथं. मग आता काय येणार तिथं पहिल्या चौकटीमध्ये इथं न काष्टे, न पाषाणे, तिसऱ्यामध्ये न मृण्मये, आणि इथं आहे का नाही. म्हणजे देव कोठे कोठे नाही आहे, लाकडात नाही, दगडात नाही, मातीत नाही. भावोही विद्यते, म्हणजे इथं चौथ्या कॉलममध्ये काय येणार, भावेही विद्यते. तर अशा प्रकारे आपणाला या तासाला आपण काय काय पाहिलं, पाच सहा सात आठ या सुभाषितांचा अर्थ, चाल आणि या सुभाषितांवरील भाषाभ्यास आपण काय केलेला आहे, सोडवून घेतलेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो, आता तुम्ही काय करायचं तर आजच झालेला जो अभ्यास आहे तो आजच्या आज पूर्ण करायचा आहे. मागचा अभ्यास आपला पूर्ण झाला असेल असं मी गृहीत धरते, नसेल तर काय करायचं आहे, एक ते आठ सुभाषितांचा पहिल्यांदा अर्थ तुम्ही स्वतः लिहून काढायचा, म्हणजे आपल्याला कळलंय की नाही हेही लक्षात येतं. अर्थ लिहा आणि त्यानंतर आपल्या स्वाध्यायाच्या वहीमध्ये भाषाभ्यास पूर्ण सोडवायचा आहे. आणि पुन्हा तुम्हाला जर कुठं शंका आली तर आपण विचारू शकता. आपण आता पुढच्या तासाला पुढचा पाठ पाहूया.